सध्या कोणतीही गोष्ट असू द्या, म्हणजे कोणाचं प्रेम प्रकरण असू द्या, कोणी दारू पिऊन जर कधी गटारामध्ये पडलेला असू द्या किंवा कोणतं प्रेम प्रकरण उघडं झालेलं असू द्या किंवा ते तुटलं असू द्या, हे सगळं प्रकरण आधी कुठं जर जात असेल तर ते जातात सोशल मीडियावर. बरं, ते खोटं असो की खरं असो तो भाग वेगळाच, ते नंतर बघायचं, पण ते आधी पडणार सोशल मीडियावर. मग इन्स्टा असू द्या, यूट्यूब असू द्या, टिकटॉक असू द्या, काहीही असू द्या, तिथं आधी पडणार. आणि या अशा गोष्टींमध्ये सगळ्यात जास्त प्रकरण बाहेर येतं ते प्रेम प्रकरणाचं. एक तर जुडलेलं असतं नाही तर तुटलेलं असतं, परंतु हेच प्रकरण जास्त सोशल मीडियावर टाकले जातात. मग ते खरं असो खोटं असो तो भाग वेगळाच असतो. तर सध्या बातमी पसरते सोशल मीडियावर की धनश्री आणि चहल, युजवेंद्र चहल क्रिकेटर, ते वेगळे होणार, ते घटस्फोट घेणार. ही अशी बातमी, ही अशी अफवा म्हणा, बातमी म्हणा, ही बाहेर पसरताना दिसती. आता याबद्दल त्यांचे वेगवेगळे व्हिडिओ, त्यामागे बॅकग्राऊंडमध्ये सॅड सॉन्ग, वेगवेगळे सॅड सॉन्ग लावून त्यांचे वेगवेगळे व्हिडिओ काढून ते सोशल मीडियावर टाकण्यात येत आहे. ते त्यांचा त्यांचाच भाग झालेला आहे. तर ह्या अशा गोष्टी सध्या मार्केटमध्ये किंवा सोशल मीडियावर जास्त प्रमाणात आपल्याला दिसत आहे की हे दोघं वेगळे होणार आहे, ते सध्या एकत्र राहत नाहीये. तर अशा गोष्टी सध्या येत आहे. आता त्याचं झालं असं आहे की युजवेंद्र चहल आणि धनश्री यांनी एकमेकांना इन्स्टावर, इंस्टाग्रामवर अनफॉलो केले, त्यामुळे ही खरी चर्चा रंगताना दिसती. पण हे काय लावलंय आजकाल, म्हणजे नाराज झाले की फोटो डिलीट करायचे, भांडण झाले की फोटो डिलीट करायचे, व्हिडिओ डिलीट करायचे, वेगळं व्हायचे, फोटो व्हिडिओ सगळं डिलीट करायचं, अनफॉलो करायचं. मग इन्स्टा असू द्या, यूट्यूब असू द्या, फेसबुक असू द्या, सोशल मीडिया, सगळं सोशल मीडिया. अरे भाई जाओ, आमने सामने बात करो, पसंद आए तो आए, ना पसंद आए तो जय राम जी की, इसमें कुछ नहीं. लेकिन सोशल मीडियावरच हागायचं, हागायचं कुठं, तिथं हागायचं पहिलं. अरे काय समोर येऊन बोला, नाही आवडत तर नाही आवडत, काशी घाला. हे काय लावलंय नवीन, सोशल मीडियावर पहिलं टाकायचं, काही झालं तरी तिथं पहिलं पाहिजे. हे चुकीचं चाललंय सध्या. आणि हे फक्त लहान पोरच नाही, म्हातारे पण करताय. म्हणजे दोन चार दिवस राहिले देवाला भेट घ्यायसाठी, फक्त दोन ते तीन दिवस राहिले, परंतु नाही, पहिलं सोशल मीडियावर टाकणार. हे आजकाल फालतू गोष्टी भरपूर चालल्या यार. थोडे दिवस राहिले पण नाही, सोशल मीडियावर पहिलं यायचं. लाईव्ह जेवण झालं की लाईव्ह, हागायला गेले की लाईव्ह, सगळ्या गोष्टीला लाईव्ह यायचं पहिलं. हे काय चाललंय आता? युजवेंद्र चहल आणि धनश्री यांच्याबद्दल वेगवेगळ्या बातम्या पसरत आहे की ते वेगवेगळे राहत आहे, त्यांनी फोटो व्हिडिओ डिलीट केले, काही फोटो आणि व्हिडिओ त्यांचे डिलीट झाले इंस्टावरून, एकमेकांचे डिलीट केले, अशी सुद्धा बातमी वेगळे राहतात, लवकरच वेगवेगळे होणार सुद्धा आहे. तर या गोष्टी सध्या माध्यमात भरपूर प्रमाणात पसरताना आपल्याला दिसतीये. आता यावर जर खरं सांगायचं झालं तर या दोघांनी सुद्धा कोणत्याही गोष्टीचं स्पष्टीकरण दिलेलं नाही, अशा कोणत्याही प्रकारच्या गोष्टीला स्पष्टीकरण दिलेलं नाहीये. हे फक्त वाऱ्यावरच गोष्टी चालू आहे सध्या. शिक्कामोर्तब एकाही वाक्यावर एकाही गोष्टीवर झालेला नाहीये. तसं पाहिलं तर या भरपूर सोशल मीडियावर अशा गोष्टी घडतच राहतात. जसं उदाहरण द्यायचं झालं तर मागे ऐश्वर्या राय आणि अभिषेक बच्चन यांच्यामध्ये गोष्ट झाली होती की ते वेगळे होणार आहे, ते एकत्र राहत नाही, ऐश्वर्या वेगळी राहती, त्यांच्यात भांडण आहे, फोटो एकत्र काढत नाही, वेगवेगळ्या फंक्शनमध्ये एकत्र दिसत नाही, या भरपूर गोष्टी पांगल्या होत्या. आणि मध्येच काही महिन्यापूर्वीच ते एकत्र दिसतंय तर सर्व शांत. तर ह्या सोशल मीडियावर भरपूर खोट्या गोष्टी वाऱ्यासारख्या पसरतात आणि नंतर त्याला झाकल्या सुद्धा जातात. तर त्या गोष्टी ह्या अशा प्रकारच्या गोष्टी घडतच राहतात आणि हे आताच नाही, हे पुढं पण घडत राहणार. आधीसुद्धा घडलंय, पुढं सुद्धा अशा वाऱ्यासारख्या गोष्टी खोट्या खऱ्या ह्या सगळ्या गोष्टी घडत राहत असतात. तर यावर जास्त यावर जास्त लक्ष हे सोशल मीडियावरच असतं, बाकी काही नसतं. आपल्याला पण काय व्ह्यूसाठीच तर करताय गोष्ट, पण स्पष्टीकरण दिलेलं बरं. तर सध्या तरी हीच बातमी समोर आहे की असं काही नाही आहे, त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारचं स्पष्टीकरण आलेलं नाही आहे. बरं, तरी तुम्हाला प्रश्न विचारणं गरजेचं आहे, तुम्हाला काय वाटतं, हे दोघं वेगळे होणार आहे का? विचारा नाही तरी सुद्धा विचारतो की हे वेगळे होणार आहे का? चल अत्यंत चांगला बॉलरसुद्धा आहे, पण त्याचं जे लाईफ आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.